विश्वभूषण डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना राष्ट्रपिता म्हणून घोषित करण्यात यावे या मागणीचे पुस्तक स्वरूपात पत्र सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती DY Chandrachud यांना पाठविण्यात आले आहे, अशी माहिती लेखक सुशील फडके यांनी पत्रकार परिषदेत दिली. राष्ट्रनायक डॉ. बाबासाहेब आंबेडकर जनमनातील राष्ट्रपिता या पुस्तकाचे प्रकाशन अकोला येथे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉ. प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात आले. इंग्रजांच्या मानसिक गुलामीच्या संकल्पनातून देशाला बाहेर काढण्याचे महत्त्वपूर्ण कार्य डॉ. आंबेडकर यांनी केले आहे. त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून त्यांना राष्ट्रपिता म्हणून घोषित करण्यात यावे. त्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी पुढाकार घ्यावा. यासाठी हे पुस्तकरूपी पत्र त्यांना स्पीड पोस्टाने पाठवण्यात आले आहे. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर तरी भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉ. आंबेडकर यांच्या विचारावर देशाची वाटचाल सुरू आहे. सामाजिक स्वास्थ्य, राष्ट्रहित, राष्ट्रीय सुरक्षा अबाधित राखण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती या नात्याने त्यांच्याकडे ही मागणी केली आहे. या मागणीला स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष दिनेश काटकर, सोलापूर शहर कार्याध्यक्ष विनोद भोसले पाठिंबा दिला आहे. या पत्रकार परिषदेस सुशील फडके, दिनेश काटकर, विनोद भोसले आदी उपस्थित होते.
आहे. मी लेखक सुशील फडके व सहलेखक रजनीकांत दादा क्षीरसागर, पुणे, आम्ही राष्ट्रनायक डॉ. बाबासाहेब आंबेडकर जनमनातील राष्ट्रपिता हे पुस्तकरूपी पत्र तयार केलेलं आहे. माननीय DY Chandrachud साहेब यांना, सर्वोच्च न्यायालय CJI यांना आम्ही पाठवलेलं आहे स्पीड पोस्टद्वारे 23 जानेवारी 2024 रोजी.
राष्ट्रनायक वंदनीय डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती उत्सवानिमित्त बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करत मी आपल्या देशवासियांना एक विनंती करत आहे की आपण विविध मार्गाने बाबासाहेबांना अभिवादन करत असतो. प्रतिमेचं पूजन करून, त्यांचे विचार ऐकून, त्यांचे विचार समजून, आकलन करून इतर अनेक मार्ग आहेत. पण आज मी ह्या प्रसंगी एक मार्ग निवडला आहे, तो म्हणजे आपणाला आवाहन करायचं आणि सर्वोच्च न्यायालयाला देशाला मानसिक गुलामीतून बाहेर काढण्यासाठी आवाहन करा. प्रत्येक भारतीयाने पुढाकार घ्यावा.